भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या तुमसर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार इंजिनियर प्रदीप पडोळेजी यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार परिणय फुकेजी, श्री बाळाभाऊ अंजनकर, श्री आशिषजी गोंडाणे, श्री बंडूभाऊ बनकर, श्री दिलीपजी सार्वे, श्री काशीरामजी टेंभरे, राजेंद्रजी पटले, किशोरजी चौधरी, अमरीशजी सोनकर, सुभाषजी बोरकर, भगवान चांदेवार, मुन्नाजी पुंडे, धनेंद्र तुरकर, भाऊराव तुमसरे, राजकुमार वरठे, मयूरध्वज गौतम, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज आपण सगळे लोक या तुमसरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत. आपल्याला कल्पना आहे, निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला तो अठरा वर्षाचा झाल्यानंतर मतांचा अधिकार दिला. हा अधिकार देताना आपल्या संविधानाने एक काळजी घेतली, टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एका मताचा अधिकार दिला आणि तुम्हाला आणि मला देखील एकाच मताचा अधिकार दिला. आणि या मताच्या माध्यमातून एक जबाबदारी आपल्यावर टाकली. काय जबाबदारी टाकली? देशाचा प्रधानमंत्री कोण असेल लोकसभेच्या माध्यमातून वोट देऊन आपण ठरवतो. राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल आपण विधानसभेत वोट देऊन ठरवतो. आणि आपल्या शहराचा प्रमुख कोण असेल, आपल्या शहराचा नगराध्यक्ष कोण असेल हे देखील आपण आपल्याच मताने ठरवतो. आणि म्हणूनच या देशामध्ये एक काळ आपण बघितला की जेव्हा राजेशाही होती, राणीच्या पोटातून जो पैदा व्हायचा तो राजा व्हायचा.
पण लोकशाहीने ते बदललं. आता लोकशाहीने आपल्या संविधानाने सांगितलं, आता राणीच्या पोटातून पैदा होणारा राजा होणार नाही, तर मताच्या पेटीतून जो पैदा होईल तोच या ठिकाणी राज्य करेल आणि तोच खऱ्या अर्थानं आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या विकासाचा वाटचाली होईल. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे ही तुमच्या पुढच्या पाच वर्षाच्या भाग्याचा, भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. मी या निवडणुकीमध्ये गेले अनेक दिवस प्रचार करतोय, रोज पाच सहा सभा करतो, कुठल्याच सभेमध्ये कोणावर टीका करत नाही, कुठल्या पक्षावर टीका करत नाही, कुठल्या उमेदवारावर टीका करत नाही, कारण ते करण्याची मला आवश्यकताच नाही. मी या निवडणुकीमध्ये एक सकारात्मक विकासाचा कार्यक्रम घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी शहर विकासाची ब्लूप्रिंट घेऊन आलो आहे. कशा प्रकारे शहर आम्ही बदलू शकतो या संदर्भातला एक आराखडा हा घेऊन मी लोकांकडे चाललेलो आहे. त्यामुळे टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही काय केलं आहे आणि आम्ही काय करू शकतो हे सांगून लोकांचं मत त्या ठिकाणी मिळवायचं, अशा प्रकारचा अजेंडा घेऊन आज आपल्यासमोर या ठिकाणी मी आलो आहे. <clears throat> आपल्याला माहिती आहे, <clears throat> आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र झाल्यानंतर आपले राज्यकर्ते म्हणायचे की भारत हा गावांमध्ये वसतो, छोट्या छोट्या गावांमध्ये भारत आहे, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. आणि योग्य होतं, खरं होतं. पण त्याचवेळी जवळपास साठ पासष्ट वर्ष आपल्या हे लक्षात आलं नाही की गावांसोबत शहरही आहेत, शहरांचाही विकास करावा लागेल. आणि मग या साठ पासष्ट वर्षामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या गोष्टींकरता गावातनं लोक शहराकडे येत होते, शहरं वाढत होती, पण त्या शहरीकरणाला नियमित करण्याकरता, त्याचा नियोजनबद्ध विकास करण्याकरता देशाच्या आणि राज्याच्या सरकारने कुठलंही लक्ष घातलं नाही. परिणाम काय झाला, शहरं मोठी झाली, गावातनं लोक आली, राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, पिण्याच्या पाण्याची त्या ठिकाणी एक ददात तयार झाली, लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाल्या काढाव्या लागल्या, मग नाल्यातनं मैल्याचं पाणी व्हायला लागलं, त्यातनं वास, रोगराई, मच्छर अशा प्रकारची परिस्थिती झाली. तेच पाणी आपल्या नदीमध्ये, नाल्यांमध्ये, विहिरींमध्ये जायला लागलं, पाण्याचे स्रोत प्रदूषित झाले, घनकचरा मोठ्या प्रमाणात वाढला, कचऱ्याच्या थप्प्याच्या थप्प्या आपल्याला पाहायला मिळायला लागल्या. त्याच्यावर कुठली प्रक्रिया न झाल्यामुळे त्यातनंही रोगराई आपल्याकडे व्हायला लागली. अशा अनेक समस्यांना शहरी जीवनामध्ये लोक सामोरे जायला लागले. इतक्या मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत होतं, पण केंद्र सरकार आणि राज्य सरकार कुठल्याही प्रकारच्या योजना करत नव्हतं. दोन हजार चौदा साली देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले आणि मोदीजींनी सांगितलं आपल्याकरता गावांचा विकासही महत्त्वाचा आहे आणि शहरांचा विकासही महत्त्वाचा आहे. मोदीजी म्हणाले की देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो. शिक्षण, आरोग्याच्या सोयी, रोजगाराची संधी ही शहरामध्ये आहे. मग शहरं नियोजनबद्ध झाले तरच आपण लोकांना दिलासा देऊ शकतो आणि अधिक मोठ्या संधी तयार करू शकतो. आणि म्हणून शहरांकरता देखील कार्यक्रम तयार झाला पाहिजे. बंधू भगिनींनो, आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचे साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातल्या चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक तुमसर सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. चाळीस हजार गावं आणि चारशे शहरं, अर्धे अर्धे लोक. त्यामुळे या चारशे शहरांचा विकास करणं म्हणजे अर्ध्या महाराष्ट्रातल्या लोकांचं जीवनमान उंच करणं. आणि म्हणून मग मोदीजींनी हा निर्णय केला, शहराकरता योजना असल्या पाहिजे. आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा के अरे आवाज कमी कर रे बाबा, देशाच्या इतिहासात पहिल्यांदा केंद्राच्या सरकारने त्या ठिकाणी योजना तयार केल्या. स्मार्ट सिटी सारखी योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना, लाखो कोटी रुपये हे त्या ठिकाणी मोदीजींनी शहराच्या विकासाकरता दिले. आणि दोन हजार चौदा साली पुन्हा महाराष्ट्रात आपलं सरकार आलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी देणं आपण चालू केलं. आपले प्रदीप भाऊ ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले, खरं म्हणजे तुम्ही बघा त्यापूर्वी कधीही इतका पैसा कुठल्याही नगराध्यक्षाला आणता आला नाही, पण प्रदीप भाऊ नगराध्यक्ष झाल्यानंतर केंद्र सरकार राज्य सरकारच्या इतक्या योजना होत्या की ज्यामध्ये अनेक कामं या ठिकाणी झाली. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, अतिशय सुंदर अशी नगरपालिकेची बिल्डिंग झाली, उद्यानं झाले, पिण्याच्या पाण्याची योजना झाली, गटारीच्या योजना झाल्या, वेगवेगळ्या योजना या मोठ्या प्रमाणात आपण करू शकलो. कारण जवळपास पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी या महाराष्ट्राला शहरांच्या विकासाकरता दिले आणि म्हणून आज शहरं बदलतायत. मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहरामध्ये लोकांना पक्कं घर असलं पाहिजे. आम्ही हा निर्णय केला की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत ज्याच्याकडे घर नाही, जो झोपडीत राहतो, जो कच्च्या घरात राहतो, त्या प्रत्येकाला घर द्यायचं आहे. नंतर लक्षात आलं, घरं तर आपण देतोय पण ते घेणारेच नाही आहेत, कारण त्याकरता अट आहे, स्वतःच्या नावाने जमीन पाहिजे किंवा लीजवरची जमीन पाहिजे. पण लोकांनी अतिक्रमण केलं आहे, त्यांच्याकडे मालकीच नाही, त्यांना देता येत नाही. आणि म्हणूनच आपण आता जी आर काढला आणि आता आपला जी आर असा आहे की या तुमसरमधल्या जे जे लोक अतिक्रमण करून बसलेले आहेत त्या प्रत्येकाला त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा हा आपण देणार आहोत. आणि केवळ पट्टा देऊन थांबणार नाही, तर त्यासोबत जो कच्च्या घरात राहतो किंवा बेघर आहे त्याला अडीच लाख रुपये प्रधानमंत्री आवास योजनेतनं पक्कं घर बांधण्याकरता देखील आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण देणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची सगळी अतिक्रमणं, आत्ताच प्रणय भाऊंनी सांगितलं, झुडपी जंगलाकरता साठ वर्ष आपण प्रयत्न करत होतो. गेले आठ वर्ष मी हायकोर्टात लढलो, सुप्रीम कोर्टात लढलो आणि चार महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, आपल्या बाजूने निर्णय दिला. आता झुपडी झुडपी जंगलाच्या जागेवर जेवढे लोक बसल्यात त्या सगळ्यांना मालकी हक्काचा पट्टाही मिळेल आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा त्या ठिकाणी फायदाही मिळेल. आमच्या सिंधी समाजाच्या लोकांना देखील त्या ठिकाणी पट्टा मिळेल. त्यामुळे प्रत्येकाला घर हे स्वप्न येत्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. आज आपल्याला प्रत्येक शहरामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून कचऱ्यावर प्रक्रिया करायची आहे. कचऱ्याच्या माध्यमातून आता पेलेट्स तयार करायचे आहेत. आता तर मोठ्या महानगरपालिकांमध्ये कचऱ्यातनं आपण विद्युत निर्मिती करतोय, कचऱ्यातनं आपण गॅस निर्मिती करतोय, पण छोट्या नगरपालिकांमध्ये देखील कचऱ्यापासनं कोळशासारखे पॅलेट्स निर्माण करून जो कचरा कालपर्यंत आपली लायबिलिटी होता, आता तो कचरा नगरपालिकांना त्या ठिकाणी पैसा देतोय आणि त्यातनं चांगला कचरा सगळा उचलून आपली शहरं साफ करण्याकरता स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी हा आपल्याला प्राप्त होतोय. आता भुयारी गटार योजनांकरता आपण पैसा देतोय की ज्याच्या माध्यमातून शहरातला मैला हा भुयारी गटारातनच त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि एस टी पीच्या माध्यमातून त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, मैला हा बाजूला निघाला पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया होऊन खत झालं पाहिजे, त्यातलं जे पाणी आहे ते स्वच्छ होऊन आमच्या नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून कुठेही पाण्याचं प्रदूषण होणार नाही, कुठेही वास होणार नाही, कुठेही त्या ठिकाणी डास मच्छर रोगराई काहीच होणार नाही. अशा प्रकारच्या अनेक योजना आपण आणल्या आहेत. आज या योजनांच्या अंतर्गत आपल्याला उद्यानं तयार करता येत आहेत. आज या योजनांच्या अंतर्गत खेळांची मैदानं आपण तयार करतोय आणि एवढंच नाही तर आता आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून दवाखाने आपण तयार करतो आहोत आणि त्यामध्ये डॉक्टर आणि औषधाची व्यवस्था देखील देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला कल्पना आहे, राज्य सरकारमध्ये मी मागच्या काळात महा महात्मा फुले जनारोग्य योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण केला. पाच लाखापर्यंतचा इलाज आता कुठलं रेशन कार्ड आहे काय आहे काही बघत नाही, आपण तो मोफत देतो. पण मला अनेक लोकांनी सांगितलं, साहेब तुमच्या याच्यात तेराशे आजार आहेत पण अनेक महत्त्वाच्या आजारांचा समावेशच नाही. मी त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आणि दोन महिन्यापूर्वी आम्ही निर्णय घेतला आणि आता तेराशे नाही चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा मोफत इलाज देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि एवढंच नाही तर नऊ असे आजार आम्हाला लक्षात आले की जे लोकांना वारंवार होतात पण त्यांचा इलाज पाच लाखापेक्षा जास्त पैसे लागतात. त्या नऊ आजारांकरता पस्तीस लाख रुपयापर्यंत मोफत इलाज हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून देतो. एकीकडे लोकांच्या आरोग्याकडे पूर्णपणे लक्ष देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आपण बघा, मी खरं म्हणजे या ठिकाणी सांगेन, आपले प्रदीप पडोळे ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून काम करत होते, मी तुम्हाला केवळ प्रदीप पडोळे आपले उमेदवार आहे म्हणून सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे नगराध्यक्ष होते त्या रँकिंगमध्ये पहिल्या दहामध्ये प्रदीपचं नाव होतं. याचं कारण एक इंजिनियर माणूस, त्याला संपूर्ण त्या ठिकाणी काम कळत होतं, त्या ठिकाणी कशा प्रकारचे आराखडे करायचे ते समजत होते आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम काही केलं असेल तर आता या ठिकाणी पाठपुरावा करून या नगरपालिकेची हद्दवाढ केली. जवळपास दुप्पट ही नगरपालिका झाली, साडेसात स्क्वेअर किलोमीटर मधली आता पंधरा स्क्वेअर किलोमीटरमध्ये झाली. त्यामुळे पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या सरकारच्या ज्या योजना आहेत, संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, या सगळ्या आपल्या तुमसरमध्ये आणण्याकरता आता आपल्याकडे जागा उपलब्ध आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही तर हद्दवाढी करता एक नवीन योजना चालू केली आहे. ज्या ज्या नगरपालिकांनी हद्दवाढ केली आहे त्या हद्दवाढीमध्ये मूलभूत सोयी देण्याकरता आम्ही त्यांना वेगळे पैसे देतो, जेणेकरून तिथल्याही लोकांना नीट चांगल्या पद्धतीनं हे काम करता आलं पाहिजे. मी बंधू भगिनींनो, आज तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, प्रदीप पडोळे एक काम करणारा व्यक्ती आहे. मी यांना जवळून बघितलेलं आहे, अनेक वर्ष मी त्यांना पाहतोय, त्यांच्याकडे एक विजन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहे. महाराष्ट्राचं सरकार पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं आहे. तुम्ही त्यांना निवडून दिलं, या तुमसर शहराला एक पैसा कमी पडू देणार नाही, हा देवाभाऊचा तुम्हाला शब्द आहे. काही झालं तरी जो आराखडा प्रदीप भाऊ तयार करतील तो संपूर्ण आराखडा या ठिकाणी आपण पूर्ण करू. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण या ठिकाणी केवळ आश्वासनं देणारे नेते नाही आहोत, जे सांगतो ते करणारे आम्ही नेते आहोत. आपल्याला माहिती आहे, आपल्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं एक वर्षापूर्वी एक अभूतपूर्व असं यश विधानसभेमध्ये आपल्याला मिळालं. तुमच्याच आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो. मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्यानंतर अनेक लोक असं म्हणायचे, आता भाजपवाल्यांच्या इतक्या जागा आल्या, आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करणार.
एक वर्ष झालं लाडक्या बहिणींनो तुमची योजना बंद केली नाही. आणि आज सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण प्रदीप भाऊ, तुम्हाला माझी विनंती आहे, माझ्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता मोदीजींनी लखपती दीदीची योजना आणली आहे, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी बनवा. आम्ही गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दीदी केले आहेत. लखपती दीदी म्हणजे ज्या आमच्या बहिणी दरवर्षी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा स्वतःच्या हाताने कमवतात, अशा लखपती दीदी आम्ही पन्नास लाख केले आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत एक कोटी लखपती दीदी मला करायच्या आहेत. मी तुमचं काम बघितलेलं आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे मला हा विश्वास आहे की तुमच्या हाती जर धुरा दिली तर माझ्या एकेका बहिणीला तुम्ही लखपती दीदी बनवल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. आणि माझ्या बहिणी निश्चितपणे आपल्या या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक मोठा पाया म्हणून काम करतील. आपण बघा, आपण जे सांगतो ते करतो. मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, ते निर्णय देखील पाच वर्ष आपण पूर्ण चालू ठेवणार आणि पुढच्या वर्षीपासनं तर दिवसा बारा तासाची वीज ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. आपल्या सरकारनं आपल्या धानाचा बोनस जाहीर केला, आपण ज्या ज्यावेळी बोनस जाहीर केला त्या त्यावेळी धानाचा बोनस देणारं हे आपलंच सरकार आहे. नाहीतर मध्ये काही लोक आले होते ज्यांनी घोषणा केली आम्ही वाढवून देऊ म्हणून, फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यांच्यासारखे आम्ही नाही, आम्ही जे सांगतो ते करतो. आणि म्हणून तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे. आता इतके पैसे या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकार देत आहे, पण हे पैसे तुमच्यापर्यंत पोचवायचे असतील तर त्याचं उपकरण ही नगरपालिका आहे. या नगरपालिकेमध्ये आपला अध्यक्ष असला तर तुमचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतील, आपला अध्यक्ष नसला तर ते कुठल्या कुठे मुरतील, त्याचं काय होईल काही सांगू शकत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, दोन तारखेला निवडणूक आहे, कमळाचं चिन्ह सगळ्यांना माहिती आहे. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढचे पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ घेईल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.